विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, सर्वांचं स्वागत. मित्रांनो, काल आयोगाचं नोटिफिकेशन आलं आणि सांगितलं आयोगाने की जी 21 जुलैला होणारी राज्यसेवा परीक्षा होती, पूर्व परीक्षा, ती आता 25 ऑगस्टला होणार आहे. मग विद्यार्थ्यांचे भरपूर मेसेज आले, कॉल आले की सर आता 25 ऑगस्टला राज्यसेवा गेली आहे, तर मग आता चालू घडामोडी कधीपर्यंत करायचं? कारण की अगोदर आयोगाने तारीख दिली होती 28 एप्रिलला आपली परीक्षा होती, त्यानंतर 6 जुलै झाली, त्यानंतर 21 जुलै झाली आणि आता थेट 25 ऑगस्टला आयोगाने सांगितलं की परीक्षा होणार आहेत. मग या लेक्चर्समध्ये आपण बघणार आहोत की किती वर्षाचं करंट अफेअर करायचं, कोणते टॉपिक महत्त्वाचे आहे आणि रिव्हिजन कशी करायची हे थोडक्यात आज आपण या लेक्चर्समध्ये बघणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी बघा आता दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. बघा, अगोदर सुरुवातीला आपली जी राज्यसेवा परीक्षा होती ही 28 एप्रिलला होती. मग आपण विद्यार्थ्यांना सांगत होतो साधारणतः तुम्ही 1 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही काय करा, चालू घडामोडीचा अभ्यास करा. मग आयोगाने हे तारीख पुढे ढकलून काय केलं, 6 जुलैला केली. मग 6 जुलैनंतर हे 21 जुलैला गेली आणि आत्ता थेट 25 ऑगस्टला ही परीक्षा आहे. ठीक आहे, 25 ऑगस्ट 2024ला ही परीक्षा आहे. मग आता दोन गोष्टी लक्षात घ्या. एक साधारणतः MPSCची कुठलीही परीक्षा असो, या परीक्षेला आपण काय करतो, एक साधारणतः 18 महिन्याचा करंट अफेअर करतो. 18 मंथ म्हणजे साधारणतः जर बघितलं 18 महिन्या मागचं करंट अफेअर करतो, कारण की आत्ता मागचे जे 3-4 वर्षातले जे काही पेपर झाले यावरून आपल्याला अंदाज आला असेल की किमान 2 वर्षापर्यंतचा आयोगाने आत्तापर्यंत चालू घडामोडीवर प्रश्न विचारलेले आहे. मग 18 महिने बघितले तर लक्षात घ्या, आपल्याला जानेवारी जर बघितलं तर जानेवारी 2023 पासून जर बघितलं तर आपल्याला जून 2024 पर्यंत चालू घडामोडी करणं अपेक्षित आहे. पण आता एक काय करा, थोडं ॲडिशनल एक महिना आणखी थोडं आपण याच्यात वाढवून घेऊया, कारण की आयोगाचं काही सांगता येत नाही. एक महिना अगोदरही पेपर सेट केले जाऊ शकतात, कारण की एक महिना अगोदरचेही प्रश्न आतापर्यंत आयोगाच्या पेपरमध्ये आपल्याला दिसले आहेत की समजा फेब्रुवारीमध्ये परीक्षा आहे आणि जानेवारी महिन्यातले सुद्धा चालू घडामोडी आपल्याला दिसलेले आहे मागच्या काही वर्षामध्ये. मग आता लक्षात घ्या, आपण याचा अभ्यास करताना म्हणजे साधारणतः जानेवारी 2023 पासून ते जून आणि एक महिना आपण त्याच्यात वाढवून देऊ. मग आता लक्षात घ्या, याच्यामध्ये काही जे टॉपिक आहे, म्हणजे मला विद्यार्थी विचारतात सर 2023 मधले जे पुरस्कार आहेत 2024 मध्ये सुद्धा मिळाले आहेत, मग हे करायचे का? तर हो. म्हणजे त्यापैकी दोन मेजर एक गोष्टी सांगतो. पद्म पुरस्कार 23चा करायचा आहे, 24चा करायचा आहे, ठीक आहे. मग हा प्रजासत्ताक दिन 74, 75 दोन्ही करायचे आहे. त्यामध्ये बुकर पुरस्कार भेटले 23चे करायचे, 24चे करायचे. म्हणजे ज्या घडामोडी 2023 मध्ये झाल्या आहेत, मग विद्यार्थी काय करतात, एकच टॉपिक एकच घडामोडी करतात की नाही बा आता एक तर 23 वर विचारलं की 24, पण तुम्हाला दोन्हीही करणं अपेक्षित आहे. मग आता आपण 23 मधले आणि 2024 मधले कोणते कोणते टॉपिक येणाऱ्या परीक्षेच्या अनुषंगाने महत्त्वाचे ते बघतोय. बघा लक्षात घ्या, सुरुवातीला आपण काही टॉपिक बघतोय ते हे टॉपिक असणार आहे 2024 मधले.
ते हे जून महिन्यापर्यंतचे असणार आहेत. आणि नंतर मी 2023 मधले टॉपिक सांगतो जे जानेवारी ते डिसेंबर दरम्यान असणार आहेत. त्यापूर्वी लक्षात घ्या, आपली चालू घडामोडीची रिव्हिजन बॅच स्टेप अप अकॅडमीच्या ॲपला अपलोड झालेली आहे. आज या बॅचवर विशेष 10% सवलत देण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्याची अजून चालू घडामोडीची कॉन्फिडन्स वाढला नाही आहे किंवा त्याचं रिव्हिजन झालेलं नाही आहे, त्यांनी अवश्य या वन डे रिव्हिजन सेशन बॅचला प्रवेश घ्या. तुम्हाला येणाऱ्या 25 ऑगस्टच्या परीक्षेमध्ये नक्कीच या बॅचचा लाभ होईल. त्यानंतर बघ, आणि याच्याबद्दल जर पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन बॅचची पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, तुम्ही कॉल करू शकता आणि संपूर्ण माहिती घेऊ शकता. ठीक आहे, मग आता सुरुवातीला आपण बघूया 2000 काय करूयात, पहिले अगोदर 24 मधले, म्हणजे 2024 मधले जे काही टॉपिक आहे ना, हे टॉपिक आपण बघूयात की नेमकं चालू घडामोडीला कुठले टॉपिक करणं गरजेचं आहे. आत्ता या टॉपिकसोबत ना मी 2-2 3-3 कीवर्डसुद्धा सांगतो, तर हे थोडं डोक्यामध्ये फिक्स करून ठेवा, जेणेकरून जर प्रश्न आला तर आपला तो टुक्का बसला पाहिजे. टुक्का म्हणजे काय करता, आपले प्रश्न बरोबर आले पाहिजे. कारण की साधारणतः तुम्हाला 15 ते 20 मार्काला राज्यसेवेला करंट अफेअर असतात, म्हणजे 15 मार्काला प्युअर चालू घडामोडी असतात आणि 5 ते 7 प्रश्न हे विषयाशी निगडीत असतात. मग या 15 ते 20 पैकी साधारणतः आपल्याला जर बघितलं तर 20 प्रश्न आले तर आपले किमान 15 प्लस प्रश्न करेक्ट यायला पाहिजे. मग यामधला पहिला टॉपिक 2024 मधला बघितला तर भारतरत्न पुरस्कार आणि पद्म पुरस्कार हे दोन्ही महत्त्वाचे आहेत. प्रत्येक वेळेच्या मागच्या 4-5 वर्षाच्या परीक्षामध्ये तुम्हाला दिसतंय पद्म पुरस्कार प्रश्न विचारताय, मग जोडा लावामध्ये प्रश्न विचारताय. आता यावेळी भारतरत्न जर विशेष आहे की पहिल्यांदा असं घडलेलं आहे की 5 व्यक्तीला भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेले आहे, त्यामुळे हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. त्यानंतर महाराष्ट्र भूषण पुरस्कार जो आहे, जेव्हाही महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर होतो त्याचं स्टॅटिक डायनामिक दोन्ही स्वरूप तुम्हाला विचारलं जातं. त्यानंतर फिल्मफेअर पुरस्कार 2024, प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार 2024 हा एक थोडा इम्पॉर्टंट करून घ्या, जाताना जास्त रिवाईज करून घ्या, आदित्य ब्राह्मणे यांना मिळाला आहे. गोल्डन ग्लोब पुरस्कार हा आता समजा चित्रपटासंदर्भातला पुरस्कार आहे, हा सुद्धा तुम्हाला 24चा करायचा आणि 23चा सुद्धा करायचा आहे. आता संसद रत्न पुरस्कार दोन विशेष आहेत, 23चाही करणं गरजेचं आहे आणि 24चा सुद्धा तुम्हाला करायचा आहे. मग त्यानंतर स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार 2023, आता यावर 2016 पासून हा अहवाल जाहीर झाला आणि यावर आत्तापर्यंत आयोगाने 4 ते 5 वेळा प्रश्न, राज्यसेवा असो, पूर्व असो किंवा मुख्य असो किंवा कंबाईन परीक्षा असो, याला प्रश्न 100% आयोगाने विचारलेले आहे. हा एक महत्त्वाचा आहे. पहिला वनभूषण पुरस्कार हा सुद्धा एक महत्त्वाचा पुरस्कार आहे, लक्षात घ्या. दादासाहेब फाळके पुरस्कार, आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव हा सुद्धा महत्त्वाचा आहे. आणि राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार श्रेणीमध्ये थोडा बदल करण्यात आलेला आहे. हे मी काही टेलिग्रामला PDF टाकले, त्या PDF बघा, स्टेप अप अकॅडमीचं टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. काही चालू घडामोडीच्या PDF टाकलेल्या आहेत, त्या PDFमध्ये तुम्हाला ही सगळी माहिती मिळून जाईल. त्यानंतर ज्ञानपीठ पुरस्कार, आता ज्ञानपीठ पुरस्कार 2300 करा. ते करताना पर्टिक्युलर ज्यांना मिळालेले आहेत त्यांच्याबद्दलचं बॅकग्राऊंड तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. बरेच वेळा त्या ज्या व्यक्तीला मिळतात त्यांचं बॅकग्राऊंड तुम्हाला विचारलं जातं. मग यानंतर जर बघितलं पुढचं, सर्वोच्च न्यायालयाचे अमृत वर्ष आहे, हे एक महत्त्वाची बाब तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. नितेश कुमार पुन्हा NDAत, आता ह्या तर बरेच वेळा नितीश कुमार NDAमध्ये आले होते, मग याच्यावर बरेच वेळा हा राजकीय घडामोडी संदर्भातला मुद्दा आहे. यानंतर स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस काही महत्त्वाचे स्टॅच्यू आहे, त्याची उंची किती, तो कुठे आहे, तो कोणाचा आहे, असे जोडा लावामध्ये प्रश्न विचारले जातात. तर 23 मधले जेवढेही स्टॅच्यू आहे याची सुद्धा मी PDF काय केलेली आहे आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकली आहे. यानंतर प्रजासत्ताक सोहळामध्ये नारी शक्तीला समर्पित, ठीक आहे. मग आता नारी शक्ती पाहिलं तर नारी शक्ती वंदन अधिनियम एक महत्त्वाचा, आता हा 23चा आहे, पण 100% सांगतो तुम्हाला यावर प्रश्न येईल, प्रेडिक्शन आहे मी तुम्हाला सांगतो. भव्य राम मंदिर बांधलं, मग या राम मंदिरबद्दल तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. आता हे भौगोलिकदृष्ट्या जर पाहिलं तर एक लक्षात घ्या, हे शरयू नदीकाठी आहे, मग कोणत्या शैलीमध्ये हे बांधण्यात आलं, तर हे 2-4 घटक तुम्हाला विचारले, किंवा मूर्ती कोण बनवली, वास्तुशिल्पकार कोण आहे, मूर्तिकार कोण आहे, हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. मग मालदीव आणि लक्षद्वीपमध्ये जो वाद चालू होता त्यामध्ये भौगोलिकदृष्ट्या तुम्हाला प्रश्न विचारलेले जाऊ शकतात. त्यानंतर देशातील सर्वात लांब सागरी सेतू हा सुद्धा तुम्हाला याच्यावर तुम्हाला बरेच वेळा दिसते की भारतामध्ये सगळ्यात लांब आपण केबल पूल बांधले, नदीवरील पूल बांधले, समुद्रावर बांधले, ठीक आहे. तर अशा स्वरूपाचे काही रेल्वे ब्रिज असेल मोठे तर आपल्याला बरेच वेळा प्रश्न आयोगाने विचारलेले दिसतात. मग राष्ट्रीय युवा महोत्सव 2024 असरचा अहवाल, शैक्षणिक अहवाल एक महत्त्वाचा आहे. त्यानंतर दलजीत सिंग चौधरी, आता हे काही निवड नियुक्ती संदर्भातले टॉपिक आहे. त्यानंतर नवीन लोकपालपदी अजय खानविलकर आले आणि दुसरं म्हणजे सुदर्शन सेतू पूल, ठीक आहे. हे जे पॉईंट सांगतोय ना, तुम्ही कुठल्याही पुस्तकात किंवा माझं करंट बूस्टर जे प्रश्नसंच आहे त्याच्यातून तुम्ही कव्हर करू शकता. त्यानंतर समजा बॅचमध्ये तुम्ही हे सगळे पॉईंट कव्हर करून दिलेलेच आहे मित्रांनो, तर तुम्ही हे जास्तीत जास्त रिवाईज करा. त्यानंतर जर बघितलं ग्रॅमी पुरस्कार, आता ग्रॅमी पुरस्कार हा संगीत क्षेत्राशी संबंधित आहे, ऑस्कर म्हटला जातो. फ्रान्सचा सर्वोच्च नागरी सन्मान शशी थरूरला भेटला आहे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पंडित भीमसेन जोशी जीवन गौरव पुरस्कार, बाफ्टा पुरस्कार 24, सरस्वती सन्मान, आता सरस्वती सन्मान आणि व्यास सन्मान दोन्ही करणं गरजेचं आहे, 23 आणि 24 दोन्ही करा. भूतानचा सर्वोच्च नागरी पुरस्कार नरेंद्र मोदींना मिळाला, तर मग नरेंद्र मोदींना आता रशियाचा नुकताच एक सर्वोच्च नागरी पुरस्कार भेटलाय. मग 14 पासून तर आता 24 पर्यंत मागच्या 10 वर्षामध्ये कोणते कोणते नागरी सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणत्या देशाचे आहे, <coughs> कधी मिळालेले आहे, हे तुम्हाला जोडा लावामध्ये विचारलं जाऊ शकतं. मग साहित्य अकादमी अनुवाद पुरस्कार, मिस वर्ल्ड पुरस्कार 2024, आबेल पुरस्कार आहे, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार आहे, गोल्डमॅन पुरस्कार आहे आणि पुलित्झर पुरस्कार. आता पुलित्झर पुरस्कार हा पत्रकारिते संदर्भातला आहे, हाही सुद्धा तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्यानंतर बघा लक्षात घ्या, आपल्याला नवीन फौजदारी कायदा 1 जुलै 2024 पासून लागू आहे, याच्यातले काही बदल आहे, हे महत्त्वाचं आहे. नागरिकत्व सुधारणा कायदा CAA बद्दल जे आपण 14 व्यक्तींना नवीन नागरिकत्व दिले नुकतंच, याबद्दलचा 19चा कायदा होता. मग आता जे गृह खात्याने जे काही अधिसूचना काढली त्या अंतर्गत जे आपण याच्यामध्ये नागरिकत्व देण्यात आले त्या 14 लोकांना, मग याची तरतूद किती देशातील लोकांना आपण नागरिकत्व देतोय, किती अल्पसंख्याक आहे हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. मग आता रामसरचे स्थळे, आता टोटल 82 रामसरचे स्थळे झालेले आहे, अगोदर 80 होते. मग त्यानंतर समान नागरिक कायदा विधेयक उत्तराखंडनं, मानव विकास निर्देशांक 22चा करणं गरजेचं आहे. बरेच वेळा राज्यसेवेला मानव विकास निर्देशांकावर प्रश्न विचारलेले दिसतात. पण त्यानंतर बघितलं राज्यसभेवर सुधा मूर्ती यांची नियुक्ती झाली. मग आता बरेच वेळा असे प्रश्न विचारतात की या तारखेला किंवा या महिन्यामध्ये खालीलपैकी कोणाची राज्यसभेवर राष्ट्रपतीमार्फत नियुक्ती करण्यात आली, तर हे लक्षात घ्या. त्यानंतर सेला बोगदा, नवीन निवडणूक आयुक्त, अंडर वॉटर मेट्रो, AI शिक्षिका. आता AI संदर्भातले सगळे टॉपिक आपल्याला करणं गरजेचे आहे. माझे काही शॉर्ट्स व्हिडिओ म्हणजे एका मिनिटात करंट अफेअर ही नावाची सिरीज आपल्या स्टेपअपच्या यूट्यूब चॅनलला, टेलिग्राम चॅनलला आणि इंस्टाग्राम पेजला डेली अपलोड होते. यामध्ये महत्त्वाचे जे रोजचे कंटेंट आहे मी हे घेत असतो. तर AI संदर्भातल्या सगळ्या न्यूज तुम्ही करून ठेवा. त्यानंतर वनतारा प्रकल्प, एक दिवस एक देश एक निवडणूक, वन नेशन वन इलेक्शन वरचा अहवाल कोणी केला, कोण अध्यक्ष होतं हे तुम्हाला माहीत पाहिजे. मग 16वा वित्त आयोग, आता हा इकॉनॉमिक संदर्भातला, इलेक्ट्रल बॉन्ड संदर्भात टॉपिक आहे, हे दोन्ही महत्त्वाचे टॉपिक आहे. हिमबिबट्याचा पहिला अहवाल आला आहे. गगनयान अंतराळवीर, मग यांच्या मदतीसाठी कोणतं ॲप चालू केलं तर सखी नावाचं ॲप सुरू केलं. इनसेट 3DS यशस्वी प्रक्षेपण, बिबट्याचा अहवाल, बिबट्याच्या संख्येचा अहवाल आला आहे. त्यानंतर जर बघितलं वर्ल्ड एअर क्वालिटी रिपोर्ट 2023, आता हा एन्व्हायरमेंट संदर्भातला अहवाल आहे, हाही सुद्धा तुम्हाला महत्त्वाचा आहे. त्यानंतर अग्नी 5ची यशस्वी चाचणी किंवा अग्नी पी आला आहे, त्याच्या म्हणजे त्याला म्हणता येईल जनरेशन म्हणजे अपडेशनवाला जनरेशन अग्नी पी. त्यानंतर <clears throat> नवे नौदल प्रमुख दिनेश कुमार त्रिपाठी आणि सुनीता विल्यम. आता हे निवड नियुक्तीच्या संदर्भातले टॉपिक आहे, लक्षात घ्यायचा तुम्ही फक्त, ठीक आहे. मग यानंतर बघितलं ऑस्ट्रेलियन ओपन, ज्याही 2023 आणि 24 मधल्या आत्तापर्यंत ज्या स्पर्धा झालेल्या आहे टेनिसच्या, त्या करणं गरजेचं आहे, 100% प्रश्न येतील. त्यानंतर पहिला राज्य क्रीडा दिन, खेलो इंडिया युथ गेम झालं, मेस्सी आठवंदा सर्वोत्कृष्ट खेळाडू, BCCIचे अवॉर्ड झाले, ICC award झाले, हे दोन्ही 23-24 दोन्ही करणं गरजेचं आहे, लक्षात घ्यायचा, ठीक आहे. नंतर सर्वात वेगवान शतक मारलेला आहे, रणजी ट्रॉफी आहे एक महत्त्वाचं, आणि पॅरिस ऑलिम्पिक. आता पॅरिस ऑलिम्पिक जे आहे आता जुलै महिन्यातच सुरू होणार आहे, मग याचं ध्वजवाहक कोण होते तर हे सुद्धा तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. दावोसची परिषद आहे, मग याच्यामध्ये कोणते कोणते ॲग्रीमेंट झालं, महाराष्ट्रातर्फे कोण, महाराष्ट्रातील कोणती व्यक्ती हजर होते, कशावर ॲग्रीमेंट करण्यात आलं किंवा करार करण्यात आला माहिती पाहिजे. कुठे भरली गेली, दावोस स्वित्झर्लंडला आहे. त्यानंतर जागतिक वारसा स्थळे 12 गडकिल्ल्यांचा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे. मग जागतिक वारसा स्थळे आता भारतामध्ये 42 आहे, तुम्हाला 2 वाढलेले 42, मग 2 कुठली हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर जर बघा हेनले पासपोर्ट इंडेक्स झालं, त्यानंतर जगातील पहिले वैदिक घड्याळ झाला, आनंदी निर्देशांक, आता आनंदी निर्देशांक 23 आणि 24चा दोन्हीही करणं गरजेचं आहे. जगातील सर्वात मोठे विमान, जगातील पहिली AI प्रवक्ता, या गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या आहे. हे जे टॉपिक दिलेले आहे मी, जे याच्यात भरपूर टॉपिक आहे, म्हणजे मी तुम्हाला टिक करून देतो, हे जास्तीत जास्त तुम्ही रिवाईज करा.
त्यानंतर रश्मी शुक्ला पहिली DGP महाराष्ट्रातली, लक्षात घ्या. मराठी संमेलन विश्व. त्यानंतर दुसरं जर बघितलं दांडपट्टा राज्यशस्त्र म्हणून घोषित महाराष्ट्र राज्याचा. यानंतर मराठा आरक्षण विधेयक झालं, वात्सल्य योजना झाला. आता योजना संदर्भात मी पुढे सांगतोस की नेमक्या कोणत्या कोणत्या योजना तुम्हाला 23च्या करणं गरजेचं आहे. निवडणूक अधिकारी, मुख्यमंत्री वयोश्री योजना झाली, शक्तिपीठ महामार्ग झालं, मराठी भाषा धोरण झालं, राज्याचे चौथे महिला धोरण एक अपेक्षित आहे आणि राज्यातील 9 वस्तूंना GI tag मिळालेला आहे, हे सुद्धा अपेक्षित आहे. ठीक आहे. त्यानंतर नोबेल पुरस्कार झाला. आता नोबेल पुरस्कार 23चाच आहे, 24चा अजून आला नाही आहे, कारण की हे सहसा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये येतात. मग हे 2300 करणं गरजेचं आहे आणि हा IMP सांगतोय कारण की बरेच वेळा नोबेलवर आपल्यावर प्रश्न दिसतात. मग भारतातील क्रीडा क्षेत्रातील मेजर ध्यानचंद पुरस्कार झाला, अर्जुन पुरस्कार आहे, साहित्य अकादमी पुरस्कार आहे, बाल साहित्य पुरस्कार आहे, युवा साहित्य पुरस्कार आहे, सर्वेक्षण अहवाल मी तुम्हाला मगाशी सांगितलं 23चा प्रभा आत्रेबद्दल आणि गोल्डन ग्लोब पुरस्कार 2023 बद्दल सांगितलं. मग यानंतर वाघीर पाणबुडी, आता आहे संरक्षण घडामोडी संदर्भातले टॉपिक. मग जागतिक वायू गुणवत्ता, नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम झाला, 74 आणि 75 दोन्ही प्रजासत्ताक दिन करणं गरजेचं आहे. त्यानंतर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, 17वे प्रवासी भारतीय संमेलन, नीती आयोगाचे CEO Ramesh Bais आणि सानिया मिर्झा. सानिया मिर्झा नुकतीच निवृत्ती घोषित केली. तसेच सुनील छेत्री जो फुटबॉलचा भारतातला स्टार खेळाडू आहे याने सुद्धा निवृत्ती घोषित केली आहे. जेव्हा कुठलेही भारतातील महत्त्वाचे खेळाडू निवृत्ती घोषित करत असतील, विराट कोहलीने T20मधून घोषित केली निवृत्ती, यावर 100% आयोग काय करतो, प्रश्न विचारतो. MS Swaminathan झालं, आता स्वामीनाथनचं निधनही झालं आणि भारतरत्न हा एक टॉपिक महत्त्वाचा आहे. डॉक्टर रवी कन्ननबाबत रॅमन मॅग्सेसे पुरस्कार मिळालेला आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार, शांतता निर्देशांक QSचा, विद्यापीठ क्रमवारी नवीन संसद भवन बांधलं, तर या नवीन संसद भवनची माहिती तुम्हाला डिटेल करणं गरजेचं आहे. 69व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, आम आदमी पक्षाला राष्ट्रीय पक्ष दर्जा, जागतिक माध्यम स्वातंत्र्य अहवाल हा सुद्धा करणं गरजेचं आहे. त्यानंतर जर बघितलं 23चे पुरस्कार, मी सांगितलं पद्म 23 24 दोन्ही करा. कीर्तिचक्र झालं, शौर्यचक्र झालं, आता हे 23चे आणि 24चे सुद्धा आता जाहीर झालेले आहे, तर तुम्ही हे दोन्ही करणं अपेक्षित आहे. बरेच वेळा कीर्तिचक्र, परमवीर चक्र किंवा अजून जे काही महत्त्वाचे शौर्याबद्दलचे काही चक्र आहे याच्यावर 100% प्रश्न आयोग विचारतो. संसदरत्न पुरस्कार 23 24 दोन्ही करा, ठीक आहे. प्रवासी भारतीय सन्मान 23चा महत्त्वाचा आहे. 32वा व्यास सन्मान मी तुम्हाला मगाशीच सांगितला, जनस्थान पुरस्कार, त्यानंतर ICC आणि फिफाचे, आता हे क्रीडा संदर्भातले पुरस्कार आहे, हे सुद्धा तुम्हाला करणं गरजेचं आहे. मग महारत्न कंपन्या, आता हा आर्थिक घडामोडी संदर्भातला आहे. टोटल महारत्न कंपन्या 13 झाल्या, मग याचे निकष काय आहे माहीत असणं गरजेचं आहे. नवरत्न कंपन्या 17 झाल्या, मग त्याचे काय निकष आहे महत्त्वाचे. जागतिक वारसा स्थळ, भारतीय जागतिक नाविन्यता निर्देशांक म्हणजे इनोव्हेशन इंडेक्स, त्यानंतर नादो महानोर, आता हे हा जो टॉपिक आहे, हा आपला टॉपिक कशा संदर्भात आहे, तर हा टॉपिक आपला निधन वार्ताशी संबंधित आहे. 500 टॉप 500 महासंघ जागतिक गुंतवणूक अहवाल, आता हा 23-24 दोन्ही करा. आणि जागतिक भागीदार म्हणजे जे व्यापारी भागीदार देश आहे, अगोदर अमेरिका होता, आता चीन आहे, ह्या दोन्हीही लक्षात घेणं गरजेचं आहे. कर्नाटक विधानसभा, आता विधानसभा ज्या काही निवडणुका झाल्या, महाराष्ट्राच्या आजूबाजूची काही राज्य आहे, या राज्यांच्या जर काही निवडणुका झाल्या असेल तर या करणं गरजेचं आहे, कारण की त्यावरच जास्तीत जास्त प्रश्न असतात. मिस युनिव्हर्स, भ्रष्टाचार निर्देशांक, राष्ट्रीय मतदार दिन झाला, आंतरराष्ट्रीय पाणथळ दिवस, वन दिवस, आरोग्य दिवस, वारसा दिन, हे सगळे दिवस करणं गरजेचं आहे. याच्या थीम करणं गरजेचं आहे. हे वर्ष कधीपासून सुरू करण्यात आले, महाराष्ट्र उद्योग पुरस्कार 2023 करणं गरजेचं आहे. पहिल्यांदा जाहीर झाला रतन टाटा, 4 व्यक्ती आहे, वेगवेगळ्या याच्यात कॅटेगरी आहे, ते करणं गरजेचं आहे. व्याघ्रगणना 2022ची, हे तर अतिशय महत्त्वाची आहे, ठीक आहे. त्यानंतर प्रवीण सूद, मनोज सोनी, प्रवीण कुमार श्रीवास्तव, आता देवेंद्र कुमार उपाध्याय, हे सगळे नियुक्ती संदर्भातले टॉपिक आहे. सुलोचना लाटकर, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार, नीलमणी फुकन साहित्यिक होते, यांचं निधन झालं. त्रिपुरा, मेघालय या विधानसभा निवडणूक सध्या ओव्हरलुक करून घ्यायच्या फक्त, ठीक आहे, ओव्हरलुक करा. शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार, चतुरंग जीवनगौरव पुरस्कार, स्मार्ट सिटी पुरस्कार 2023, नरेंद्र मोदी यांना मिळालेला सन्मान मी तुम्हाला मगाशीच सांगितलं. लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार, G20 ब्रिक्सच्या परिषद आहे, ह्या आंतरराष्ट्रीय सर्व परिषद आहे, या सुद्धा तुम्हाला डिटेलमध्ये करणं गरजेचं आहे. आणि आशियाई क्रीडा स्पर्धा 22, आता लक्षात घ्या, ज्या काही 4 वर्षातून एकदा स्पर्धा होतात त्यावर 100% आयोग काय करतो, प्रश्न विचारतो. मग 95वा <coughs> ऑस्कर पुरस्कार, महाराष्ट्र भूषण पुरस्कार, सरस्वती सन्मान, व्यास सन्मान, ऑस्ट्रेलियन ओपन, चंद्रयान 3, आता चंद्रयान 3 स्टार करतो, हे दोन्ही महत्त्वाचं आहे. PSLV C56 हे जे यांनी आपण उपग्रहाचे प्रक्षेपण केले किंवा सिप्रीचा शस्त्र अहवाल सुद्धा आपल्याला येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचा आहे. राज्य क्रीडा दिन, आशिया चॅम्पियन ट्रॉफी, जागतिक तिरंदाजी स्पर्धा, त्यानंतर CR Rao, Jayant Mahapatra, VS Arunachalam हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि नारी शक्ती, हे तर IMPच करा, नारी शक्ती वंदन अधिनियम. आता UPSCच्या प्रीला सुद्धा प्रश्न विचारलेला आहे आणि भविष्यात तुम्हाला राज्यसेवेला सुद्धा हा प्रश्न विचारला जाईल. यानंतर थेट परकीय गुंतवणूक अहवाल, जनधन योजना, जगातील टॉप 500 महाकंपन्या, मुडीजचं पतमानांकन, ज्या काही मुडीज आहे, S&P आहे, या कंपन्या झाल्या. 54वा व्याघ्र प्रकल्प हत्तीगन्ना, हत्तीगन्ना 23ची सर्वोत्कृष्ट ग्राम पर्यटन ग्राम भारतातील कुठला आहे, पश्चिम बंगालमधलं किरीटेश्वरी, हे सुद्धा तुम्हाला करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील पहिले फळांचे गाव कोणते आहे, तर धुमाळवाडी आहे, इथे 19 प्रकारचे वेगवेगळ्या फळांचं उत्पादन घेतलं जातं. भारतातील पहिले <coughs> UPI आधारित ATM सुद्धा तुम्हाला करणं गरजेचं आहे. <coughs> UPI संदर्भातले जेवढेही टॉपिक आहे हे सुद्धा महत्त्वाचे, हे सगळे करा.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, त्यानंतर अजय बंगा जगातील 8वे आश्चर्य, आंतरराष्ट्रीय काही ज्या संघटना आहे यासुद्धा तुम्हाला महत्त्वाच्या आहे. आणि बघा इथं विश्वकर्मा योजना, मिष्टी योजना आणि लखपती दिदी योजना, आणि आता महाराष्ट्राची लाडकी बहीण योजनासुद्धा आलेली आहे. पण ज्या केंद्र सरकारच्या ज्या योजना आहे, विश्वकर्मा योजना, मिष्टी योजना, लखपती दिदी योजना ह्या करून जातात, ठीक आहे, यावर प्रश्न विचारण्याची शक्यता आहे. मग वंदे भारत एक्सप्रेस आहे, मग आपण हे वंदे भारत एक्सप्रेसवर जोडा लावा सुद्धा प्रश्न येऊ शकतो, कुठून कुठे आहे तर भारतातली पहिली, ईशान्य भारतातली पहिली, मध्य भारतातली पहिली, महाराष्ट्रातली पहिली विचारलं जाऊ शकतं. शांघाय सहकार्य संघटना, G7 संघटना, आंतरराष्ट्रीय योग दिवस, टाटा IPL, कुई भाषाचा समावेश करण्याची शिफारस केली होती ओडिसा राज्याने 8व्या परिशिष्टामध्ये. नवरत्न कंपन्या झाल्या, PM मित्र पार्क, आता हे 7 ठिकाणी पुऱ्या भारतामध्ये होत आहे. मग हे 7 ठिकाणं कोणते आहे? न्यू डेव्हलपमेंट बँक झाली आणि 16वा वित्त आयोग झाला. मग त्यानंतरचा टॉपिक पाहिला तर अमृत धरोहर योजना महत्त्वाची आहे, अटल सेतू आहे, 16वा वित्त आयोगाचे अध्यक्ष आहे, महाराष्ट्र केसरी स्पर्धा आहे, आदित्य L1 मोहीम, <clears throat> चर्चेतील पुस्तकं, आंतरराष्ट्रीय दिवस, राष्ट्रीय दिवस, राज्य फुलपाखरू स्टार पॉईंट करून ठेवजा. <clears throat> आता जम्मू काश्मीरनं त्याचं ब्ल्यू पॅन्झी नावाचं राज्य फुलपाखरू घोषित केलं. मग महाराष्ट्राचं कुठला, इतर राज्याचे कुठल्या, तर जोडा लावामध्ये तुम्हाला स्टॅटिकला विचारले जाऊ शकतात. जागतिक भूक निर्देशांक, टाइम हायर एज्युकेशनची अहवाल झाली किंवा क्रमवारी झाली. स्वच्छ वायू सर्वेक्षण हा एक महत्त्वाचा, स्वच्छ वायू सर्वेक्षण आणि स्वच्छ सर्वेक्षण अहवाल दोन वेगवेगळे लक्षात घ्या. प्रोजेक्ट टायगरला 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत. ICC hall of fame, Ballon d'Or पुरस्कार, 67वा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार आणि सर्व ग्रँड स्लॅम स्पर्धा तुम्हाला करणं अपेक्षित आहे. मग विधानसभा निवडणुका 2023 बाबत जर बघितलं ते ह्या ज्या सगळ्या महाराष्ट्राच्या ज्या आजूबाजूच्या राज्य आहे या राज्यांच्या जर निवडणुका झाल्या तर 100% याच्यावर तुम्हाला प्रश्न येतील. मग त्यानंतर जर बघितलं मित्रांनो लक्षात घ्या, कॉपची परिषद, आता हे तुम्हाला राज्यसेवेसाठी इम्पॉर्टंट आहे. जगातील पहिले पोर्टेबल हॉस्पिटल उद्यम नावाचं पोर्टल, बरेच वेळा काही ॲप झाले, काही पोर्टल झाले, यावर प्रश्न विचारले जातात. अयोध्याचं राम मंदिर झालं, हेनले पासपोर्ट झालं, <clears throat> statue of social justice आणि WPL women premier league तुम्हाला करणं गरजेचं आहे. आणि time person of the year महत्त्वाचा आहे, ठीक आहे. <clears throat> क्रीडा पुरस्कार झाले, भारतातील सर्वाधिक उंच पुतळे झाले, युनेस्कोची अमूर्त सांस्कृतिक वारसा यादी ही स्टार पॉईंट करून ठेवा, तर याच्यावर 100% प्रश्न येऊ शकतो. शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार झाले, याच्या रकमेमध्ये वाढ झाली, पहिले 1 लाख रुपये होते, आता 3 लाख रुपये झाले. फातिमा बीबी, आता फातिमा बीबी ह्या सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या न्यायाधीश होत्या, तर यावर 100% तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यानंतर इकडे बघा तुम्हाला आयफा पुरस्कार दिसतो, विजडन क्रिकेट पुरस्कार दिसतो, भारतरत्न विजेते कर्पुरी ठाकूर दिसतंय, पद्म पुरस्कार 24चे आहे, चक्रीवादळे. आता चक्रीवादळे बरेच वेळा काय जोड्यालावर प्रश्न विचारतात, तुम्हाला माहिती आहे चक्रीवादळ जर आलं तर ते नामकरण करण्याची काय आपल्या इकडे प्रथा आहे, किंवा समजा या देशामध्ये आलं तर ते त्या याच्यानुसार फिरत राहतं, मग हा देश त्या देशाचं जे काही चक्रीवादळ आलं असेल त्याला नाव देतं, तर हे जोडा लावामध्ये तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. तर मित्रांनो अशाच प्रकारचे हे सगळे टॉपिक आहे आपले चालू घडामोडी संदर्भातले.
बघा, लक्षात घ्या, टोटल मी एक साधारणतः 400 प्लस टॉपिक इथे दिलेले आहे. येणाऱ्या राज्यसेवेला जर आपण विचार केला तर 2023 जानेवारी म्हणजे जानेवारी 23 पासून तो जून साधारणतः 24 पर्यंत करणं गरजेचं आहे आणि एक महिना आपण प्लस करूया, म्हणजे जुलै महिना याच्यामध्ये आपण प्लस करूया. तर मित्रांनो, साधारणतः एक 17, 18, 19 महिन्याचे, 18 महिन्याचेच पकडा, 18 महिन्याच्या चालू घडामोडी करणं गरजेचे आहे. तर आपण लक्षात घ्या, आता तुमचे काही अजून चालू घडामोडी संदर्भात प्रश्न असतील तर हा व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तुम्ही मला याला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकता किंवा आपली रिव्हिजन लेक्चर सिरीजसुद्धा सुरू आहे. 2 लेक्चर मी अगोदर टाकलेले आहे आणि जून महिन्याचा सुद्धा चालू घडामोडीचा वन लाईनर फास्टट्रॅक स्वरूपात रिव्हिजनचा व्हिडिओ लवकरच आपल्या यूट्यूब ॲपला यूट्यूबला काय होणार आहेत, अपलोड होणार आहेत. मित्रांनो, हे सगळे टॉपिक प्रायोरिटीला करा. त्यानंतर तुम्ही जे काही वाचलेलं आहे, म्हणजे इयरबुक वाचत असाल किंवा काही पुस्तक वाचत असाल किंवा माझं प्रश्नसंच वाचत असाल तर सुरुवातीला मी जे काही टॉपिक दिलेले आहे हे टॉपिक तुम्ही रिवाईज करा. त्यानंतर तुम्ही जे काही वाचलेलं आहे ते तुमचं पुन्हा तुम्ही रिवाईज करा. मित्रांनो, तुम्हाला अजून काही अडचण असेल चालू घडामोडीबद्दल विचारू शकता. माझी रिव्हिजन बॅच स्टेपअपच्या ॲपला अवेलेबलच आहे. तत्पूर्वी एक बरेच विद्यार्थ्यांचे थोडं मॅसेज येत होते की सर काय करा, आमचे MCQ series घ्या, म्हणजे जास्तीत जास्त प्रश्न स्वरूपात आमचे प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजे. तर मित्रांनो, ती सिरीज आपण साधारणतः 25 जुलैच्या नंतर सुरू करणार. यूट्यूबला एक साधारणतः 20 व्हिडिओंची सिरीज असणार आहे. रोज डेली 30 प्रश्न असे 400-500 प्रश्न आपण करूयात. तत्पूर्वी उद्या नांदेडला सेमिनार आहे 14 जुलै, आजची 13 जुलै आहे, 13 जुलैला हा व्हिडिओ शूट करतोय. 14 जुलैला नांदेडला सेमिनार आहे. नांदेडमधील काही विद्यार्थी असतील, हा आज संध्याकाळी अपलोड होऊन जाईल, तर त्या विद्यार्थ्यांनी या सेमिनारचा लाभ घ्यावा. आणि महाराष्ट्रभर step up academy सर्वत्र सेमिनारचं आयोजन करत आहे, तर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे त्याला तुम्ही जॉईन करा. म्हणजे तुम्हालाही तुमच्या जिल्ह्यामध्ये जेव्हा काही चालू घडामोडी मोफत सेमिनार step up academy घेत आहे तेव्हा तुम्हाला कळेल आणि त्या सेमिनारचा लाभ तुम्हाला घेता येईल. मित्रांनो, तुम्हाला पुढील ज्या काही परीक्षा होणार त्यासाठी शुभेच्छा. हे जे आज मी काही पॉईंट सांगितले त्यावर 100% पहिले ते रिवाईज करा, ठीक आहे. त्याच्या आत्ता मला वाटते नोट्स काढू नका, कारण वाचन झालं असेल. माझ्या काही या टॉपिकवरच्या नोट्ससुद्धा 4 कलर अवेलेबल आहे, त्यासुद्धा तुम्ही ॲपला बघू शकता. आणि तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. तुमचे काही अडचणी वगैरे असतील तर माझा नंबर तुमच्याकडे आहे, त्यावर तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज करू शकता किंवा फोनसुद्धा करू शकता. पण एक फोन करायचा कालावधी संध्याकाळी एक साधारणतः 8 ते 8:30च्या दरम्यान आहे, ठीक आहे. तुम्हाला येणाऱ्या 25 तारखेच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. चांगला अभ्यास करा, पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह लोकांसोबत राहा. म्हणजे नेहमी तुम्हाला, नाहीतर काय होतं बरेच वेळा आपले बरेच वेळा थोडंफार परीक्षा पुढे गेली, विचार निगेटिव्ह, आजूबाजूचे वातावरण निगेटिव्ह राहतं आणि आपल्याला रिझल्ट पॉझिटिव्ह पाहिजे असते, तर असं होणार नाही. तर नेहमी पॉझिटिव्ह राहा, आजूबाजूचं वातावरण तुम्ही पॉझिटिव्ह ठेवा आणि अशा पॉझिटिव्ह लोकांसोबत राहा, नेहमी तुम्हाला ते काहीतरी यशाच्या दिशेने घेऊन जात राहील. मित्रांनो, 25 तारखेची परीक्षा आहे. काही विद्यार्थ्यांच्या मेसेज आले की सर 25 तारखेची परीक्षा पुढे गेल्यामुळे आम्हाला अजून टेन्शन आलं. तर मित्रांनो, ही एक चांगली संधी आहे. ज्यांचं रिव्हिजन झालेलं नाही आहे त्यांना रिव्हिजनला अजून एक 35-40 दिवस मिळाले आहे, तर चांगलं रिव्हिजन करा. जो टॉपिक राहिलेला आहे त्याच्यात जास्त रिवाईज करा. म्हणजे बघा, आता समजा बरेच वेळा काय ना की आत्ता ही शेवटची परीक्षा आहे. शेवटची परीक्षा असल्यामुळे काय आहेत ना, शेवटची परीक्षा म्हणजे ऑब्जेक्टिव्हची 25 पासून डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न असणार आहे. तर ताकद लावा, पॉझिटिव्ह राहा, 100% विश्वास ठेवा की तुमचीच ही परीक्षा असणार आहे, तुम्हीच पास होणार आहेत. एक दिलीप सरांचे लॉ ऑफ अट्रॅक्शनचे जी काही सिरीज सुरू आहे ते सुद्धा बघा. या दिलीप सरांच्या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या जो व्हिडिओ सिरीज आहे याचा विद्यार्थ्यांना भरपूर फायदा होतोय, त्यांचा कॉन्फिडन्स खूप जास्त डेव्हलप होतोय. तर ही सिरीज बघा, तुम्हाला सुद्धा खूप पॉझिटिव्ह वाटेल. Thank you very much, all the very best. सर्वांना 25 ऑगस्टच्या राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. लवकरच आपली रिव्हिजन सिरीज आहे आपण घेऊन येणार आहोत. Thank you very much, all the very best.